ऊपर का बोर्ड भी ले दिवस तीसरा। तांबाळवाडी शिवारातील अवैध धंदे, पत्त्याचे क्लब, अमुक तमुक या गोष्टीबद्दल वारंवार निवेदन देऊन काही कारवाई झाली नाही म्हणून 30 तारखेपासून आमरण उपोषणाला या ठिकाणी आमचे सहकारी बसलेत. त्यांची प्रकृती खालावली आहे, तरीही प्रशासनाचा जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतोय. याच्यावरून आम्हाला दाट संशय असं वाटायला लागलं आहे की अधिकाऱ्यांचं काहीतरी लागेबांधी या लोकांशी लागलेले आहेत की काय, किंवा आर्थिक देवाणघेवाण करून अशा धंद्याला पाठीशी घालायचा कार्यक्रम काही अधिकारी पुढारी करत आहेत की काय, असा संशय आमच्या मनात यायला लागला आहे. आणि प्रकृती एकदम आता त्यांची तिसरा दिवस आहे, अगदी पाणी घेतलेलं नाही आहे त्यांनी, अशी तब्येत त्यांची खालवली आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत काही निर्णय नाही आला. आत्ताच चेकअपला टीम आली होती आणि त्यांनी असं म्हणलं आहे BP आणि शुगर लेवल कमी झालेला आहे, हॉस्पिटलला हलवावं लागेल असा डॉक्टरांचा निरोप आहे. आता बाकीचं पुढील सर्व संघटना, इतर सर्व नागरिकांना सोबत घेऊन या आंदोलनाला मोठं स्वरूप उद्यापासून आम्ही देणार आहोत.
वारंवार डेप्युटी कलेक्टर साहेब व प्रशासनाला निवेदन देऊन आम्ही जे तांबाळवाडी हद्दीमध्ये जे आवराच्या ठिकाणी चालू असलेले पत्ते क्लब, वेश्या व्यवसाय व अवैध धंद्याबद्दल निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावर कसलीच कारवाई न करता उलट प्रशासन गांभीर्यानं दखल न घेता दुर्लक्ष करत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उठणार नाही, मेलो तरी चालेल. प्रमुख मागणी आमची जी प्रमुख मागणी जी तांबरवाडी या ठिकाणी चालू असलेला जे पत्त्याचा मोठा क्लब आहे, त्या क्लबमध्ये जे होत असलेले गोरखधंदे ती आमची प्रमुख मागणी आहे. ती बंद व्हावी ही अशी अपेक्षा आहे. प्रशासन त्याची दखल घेत नाही.